सत्कार माननीय मंडळाचे अध्यक्ष मधुर काका यांनी करायचा आहे.
ताकारी पंप विभागाचे क्रमांक 1 देवराष्ट्राचे उपकार्यकारी अभियंता माननीय सचिन सुभाष सुतार हे क्रीडा नगरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांचा या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
क्रमांक 2 वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर तिथे लगेच विश्वसेवा सप्तरंग वायफळे वर्सेस शिवराय रोडे आपल्याला दुसरा पुकार. दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. यंगस्टार मांजर्डे संघ व्यवस्थापक स्टेज संपर्क साधायचा आहे.
मोनूस टाकते बा.
यंगस्टार मांजर्डे संघ व्यवस्थापक स्टेज संपर्क साधायचा आहे. शिवशक्ती सांगली संघ व्यवस्थापक स्टेज संपर्क साधा.
उपकार्यकारी अभियंता ताकारी पंप विभाग क्रमांक 1 देवराष्ट्रे यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष माननीय मधुकर पाटील यांच्या हस्ते होत आहे. माननीय सचिन सुभाष सुतार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.
क्रीडा क्रमांक 2 वर होणारा सामना संपल्यानंतर तिथे लगेच खंडेराय वायफळे वर्सेस श्रीराम भाईंदर दोन्ही संघांना पहिला पुकार. श्रीराम भाईंदर वर्सेस खंडेराय वायफळे.
या ठिकाणी 15 मिनिटांमध्ये खानापूर, आटपाडी व विसापूर सर्कलचे लोकप्रिय आमदार माननीय सुहासभैया बाबर यांचं आगमन एक 15 मिनिटांमध्येच या ठिकाणी होत आहे. तसेच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेचे युवा आमदार माननीय रोहितदादा पाटील यांचंही एक 15 मिनिटांमध्ये आपल्या मांजर्डे नगरीमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचंही थोड्याच वेळामध्ये मांजर्डे नगरीमध्ये आगमन होणार आहे.
मस्त रे वा.
आमच्या मंडळाचे माजी खेळाडू गणेश पवार यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं राणासाहेब क्रीडानगरीत सहर्ष स्वागत. तसेच आमच्या मंडळाचे हितचिंतक माननीय हजीसो मुलानी यांचंही इथं आगमन झालेलं आहे.
हा वागा.
त्यांचं राणासाहेब क्रीडानगरीत सहर्ष स्वागत.
अय भावा, व्हिडिओ आहे.
या ठिकाणी वायफळे गावचे सुपुत्र व खंडेराय व्यायाम संस्थेचे खेळाडू व सध्या पुणे येथे काम करत असलेले DYSP माननीय प्रमोद नलवडे यांचं क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
ए रायडर आहे बघ. टाकणार बघ.
त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं.
थांब थांब.
माननीय प्रमोद नलवडे DYSP Pune, सध्या पुणे येथे सांगली. माननीय प्रमोद पाटील वायफळे यांचा सत्कार या ठिकाणी.
मस्त रे.
तसेच खंडेराय व्यायाम संस्थेचे माननीय भरत आबा पाटील हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत.
टाकणार बघ. दे दे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक 1 वर विश्वसेवा सप्तरंग उतवडे विरुद्ध शिवराय हरवडे.
ए.
तसेच क्रीडांगण क्रमांक 2 वर खंडेराय वायफळे विरुद्ध.
यंगस्टार मांजर्डे संघ व्यवस्थापक आपल्याला वारंवार पुकार दिलाय.
मस्त रे.
जरा स्टेज संपर्क साधा अथवा खेळाडू यंगस्टार मांजर्डेचा खेळाडू अथवा संघ व्यवस्थापक स्टेजशी संपर्क साधा. आपल्याला तुमचा सामना घ्यायचा आहे.
या ठिकाणी वायफळगावचे सुपुत्र व सध्या सांगलीमध्ये कार्यरत असलेले DYSP माननीय प्रमोद पाटील यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष व मोहन नाना पाटील यांनी करावा असं मी विनंती करतोय.
अरे मस्त.
रमेश जाधव व मोहन नाना पाटील यांच्या शुभ हस्ते प्रमोदचा या ठिकाणी सत्कार होत आहे. याच मातीमध्ये हा खेळाडू तयार झालेला आहे. आज सांगली जिल्ह्याचे DYSPचं पद या ठिकाणी भूषवतात. खेळामधून अनेक खेळाडू या मातीमध्ये खेळून अगदी मोठ्या हुद्द्यावरती गेलेले आहेत. तसेच वायफळगावचे ज्येष्ठ खेळाडू माननीय भरत आबा पाटील यांचा सत्कार उमेश पाटील यांनी करावा असं मी विनंती करतोय.
रितेश कांबळे स्टेज संपर्क साधा. रितेश कांबळे.
यंगस्टार व्यायाम मंडळ मांजर्डे संघ व्यवस्थापक माईक जवळ या जरा.
हम टाकणार. अरे मस्त रे. हे थांब. वड वड रे मस्त.
मस्त रे.
करण्यात आलेला आहे, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. तसेच सौ डॉक्टर रुपाली वसंत मोहिते यांना शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्याकडून PhD पदवी मिळाल्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. तसेच सौ प्रतिभा विनोद भंडारे यांना लक्षवेधी महिला सन्मान पुरस्कार 2025 मिळाल्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे.
मस्त रे.
कुमारी डॉक्टर निशिगंधा श्रीकांत रणखंबे यांची MD एसोसिया पदवीधर शिक्षणाकरता पात्र झाल्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तसेच कुमारी डॉक्टर तेजश्री संभाजी कुंभार यांची MBBS पदवी शिक्षण पूर्ण झाल्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान होणार आहे. कुमारी ऋतुजा अमित पाटील यांची खेलो इंडिया युथ गेम्स राजस्थानमध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी रोविंग क्रीडा प्रकारात कांस्य पदक मिळवल्याबद्दल तिचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. तसेच आराध्या अमृत राजमाने याची अस्मिता लीग ॲथलेटिक्स आयोजित जिल्हास्तरीय ट्रायथलॉन सी क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिचाही सन्मान होणार आहे.
मस्त रे.
कुमार अक्षरा अनिल पोळ यांना Students of the Year award मिळाला आहे 2025, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. या सर्व सत्कार मूर्तींनी कृपया व्यासपीठावरती येऊन बसायचं आहे.
मंडळाचा खेळाडू शरद कांबळे भैया कृपया व्यासपीठावरती या.
माननीय शंकर यशवंत जावीर, माजी संचालक, मांजर्डे दोन्ही विकास सोसायटी या ठिकाणी त्यांचं क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. शंकर यशवंत जावीर, संचालक, मांजर्डे दोन्ही विकास सोसायटी.
जिंकची चावी कुणाकडे असेल त्यांनी स्टेज संपर्क साधायचा आहे.
अरे वागा. मस्त रे.
या ठिकाणी स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय महेश भाऊ खराडे यांचं क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय महेश भाऊ खराडे यांचं मांजर्डे राणा प्रताप क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
मस्त मस्त.
या वर्षीच्या स्पर्धेचे खास आकर्षण म्हणून एक सामना ठेवण्यात येणार आहे. आता थोड्या.